नेपाळ दुर्दैवी अपघातातील मृतांचे 47 सहप्रवासी विशेष रेल्वे सुविधेत गावी परतले. शुक्रवार 23 रोजी नेपाळमध्ये दर्शनासाठी गेलेल्या 43 प्रवाशांची एक बस दरीत कोसळून जळगाव जिल्ह्यातील एकूण 25 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यावेळी त्यांच्यासह असलेले दुसऱ्या बसमधील एकूण 47 सहप्रवाशांना केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या विनंतीवरून रेल्वे विभाग मार्फत विशेष एसी बोगी उपलब्ध करण्यात येऊन त्यांना गोरखपूर येथून रेल्वेद्वारे भुसावळ स्टेशन येथे सोडण्यात आले. यावेळी रेल्वे मार्फत प्रवाशांसाठी नाश्ता, जेवण, पाणी यासारख्या सर्व सुविधा पुरविण्यात आल्या. रात्री 9 वाजता रेल्वे भुसावळ स्टेशन येथे पोहोचली असता DRM Shrimati इति पांडे यांनी उपस्थित राहून सर्व प्रवाशांची विचारपूस करून प्रवाशांना आपापल्या घरी सोडण्याची व्यवस्था केली. यासाठी रेल्वे विभाग मार्फत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव व रेल्वे विभागाचे आभार मानले. पोलीस वार्ता प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.